तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं आता घरामधले सगळेजण बसलेले असतात आणि मायाच्या पर्समधून ज्या वस्तू बाहेर पडतात ना, त्या वस्तू बघून घरातल्या सगळ्यांना तर धक्काच बसतो. मायाला देखील कळत नसतं आपल्या पर्समध्ये या वस्तू कुठून आल्या. आता अंबिका तर म्हणू लागते, माया मला तर ना थोडाफार तरी संशय आला होता. आणि मग मायाला वेदासोबत ज्या रात्री जे काही घडलं होतं ना ते तिला आठवू लागतं. आणि मग अंबिका म्हणू लागते की माया, आता तर ना हे सिद्धच झालं आहे की वेदासोबत जे काही घडलं होतं ना ते तूच घडवून आणलं होतं. आणि मग त्यावेळी आजी आणि मंजिरी तिथे येते आणि मग ती माया आणि अंबिकाकडेच बघू लागते, कारण तिचा प्लॅन सक्सेस झालेला असतो. आता देवी आई पण हसतच त्यांच्याकडे बघू लागता. आता त्यावेळी माया म्हणू लागते, खरंच ह्या गोष्टी माझ्या नाहीच आहे, मला माहीत नाही माझ्या पर्समध्ये कुठून आल्या आहेत, खरंच मी सांगते मी काहीच केलेलं नाही. पण आता त्यावेळी नर्मदा म्हणू लागते, काय गं माया, तुझ्या पर्समधल्या वस्तू तू नाही ठेवल्या तर मग काय आम्ही ठेवल्या तुझ्या पर्समध्ये? मग त्यानंतर अनन्या पण मायाला म्हणू लागते, काय गं माया, हे सगळं काय केलं आहे तू? पण त्यावेळी मग माया म्हणू लागते, खरंच अनन्या अथर्व माझ्यावर विश्वास ठेवा, मी काहीच केलेलं नाही आहे. आता त्यावेळी लगेच मंजिरी म्हणू लागते, मंजिरी तिला ब्लेम करू लागते, म्हणू लागते, काय गं माया, तू एवढं सगळं करू शकते, मी विचार पण केला नव्हता. आता माया तर खूपच घाबरून जाते. मंजिरी जी मायाची साथ देणारी असते ती पण मात्र डाव पलटत असते, तिला मात्र तिचं जे काही असतं ते तिला पूर्ण करायचं असतं. त्यामुळे तर माया खूपच घाबरून जाते. तिला वाटत असतं मंजिरी तरी माझी साथ देईल, मात्र तिनंही साथ दिलेली नसती. आता त्यावेळी मंजिरी म्हणू लागते की अथर्व अनन्या आपण दादासाहेब आले ना मग बघूया मायाचं काय करायचं आहे म्हणून. मग त्यानंतर मंजिरी मायाला म्हणू लागते, जा माया तुझ्या रूममध्ये तू जाऊन बस, दादासाहेब आल्यावर जे काय होईल ते आपण नंतर बघूया. माया मात्र तिथून गडबडीनेच निघून जाते. आणि मग त्यानंतर अंबिका म्हणू लागते, खरंच या मायाला मी ना आता सोडणार नाही, माझ्या मुलीच्या जीवावर उठली ना. आता अंबिकाही तिच्या पाठोपाठ तिच्या रूममध्ये जाते आणि हे सगळं मंजिरी हसतच बघत असते. ते वेळी देवी आई अथर्वला विचारू लागते, काय रे बाळा, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? पण त्यावेळी अथर्व म्हणतो, नाही आजी, काहीच झालेलं नाही, तुम्ही बसा ना, अशा उभ्या का, तुम्ही नाश्ता वगैरे करून घ्या. त्यावेळी त्या देवी आजी म्हणू लागतात, नाही रे बाळा, मला आता जावं लागेल. आणि मग त्यावेळी त्या मंजिरीला म्हणू लागतात, चल गं मंजिरी, मला थोडं बाहेर नेऊन सोडतीस का गं, मला तुझ्याशी महत्त्वाचं पण बोलायचं आहे. आता त्यावेळी मंजिरी विचारात पडते की ह्या म्हातारडीला मला काय बोलायचं, पण तिच्याकडे दुसरा कुठलाही ऑप्शन नसतो म्हणून तिला त्या आजींना घेऊन बाहेर जावंच लागतं. दुसरीकडे आता आतमध्ये नर्मदा अनन्या तिथंच राहता आणि मग अथर्व त्या काळ्या भावलं लिंबू टाचण्या वगैरेला हात लावून बघत असतो. पण त्यावेळी नर्मदा म्हणते, अरे अथर्व, या सगळ्यांना तू अजिबात हात लावू नको. आणि तरीही अथर्व ऐकतच नसतो. अथर्व म्हणू लागतो की अनन्या आणि नर्मदा काकू, आपल्याला आता ना या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय त्या मायाला अजिबातच सोडायचं नाही आणि मीरालाही तिकडंच थांबायला सांग, उगाच तिच्या जीवावर बेतायला नको. आता इकडं त्या आजी मंजिरीला घेऊन आउट हाऊसकडे येत असता. मंजिरी म्हणू लागते की गेट तर इकडं नाही आहे, आता तुम्ही इकडनं बाहेर कसं पडणार आहात?